AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
भारत सरकारच्या निती आयोगाचा भारत भूषण पुरस्कार. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या कायदेविषयक सल्लागार तथा महाराष्ट्र मराठा महासंघाच्या ठाणे जिल्हा अध्यक्ष आणि क्राईम महाराष्ट्र न्यूजच्या कार्यकारी संपादिका ॲडव्होकेट रचना भालके यांना कार्यगौरव पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. पुणे येथे पत्रकार भवनात पार पडलेल्या एका विशेष समारंभात हा मानाचा पुरस्कार देण्यात आला. पुरस्काराचे स्वरूप सन्मानपत्र, गौरवचिन्ह, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ असे होते. त्यांच्या विधिज्ञ पत्रकारितेतील तसेच सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांचा गौरव करण्यात आला. ॲडव्होकेट रचना भालके यांचे कार्य उल्लेखनीय. ॲडव्होकेट रचना भालके यांनी आपल्या कारकिर्दीत विविध क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्या महाराष्ट्र राज्य मराठा कर्मचारी महासंघाच्या प्रदेश सरचिटणीस आहेत. तसेच त्या प्रियदर्शिनी महिला विकास मंडळ आणि ज्ञानरचना शिक्षण प्रसारक मंडळाच्या संस्थापिका असून स्वराज्य प्रबोधन संघर्ष समिती या मानवाधिकार संघटनेच्या महिला आघाडी प्रमुख, तर ठाणे, मुंबई, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर येथे न्यायालयात प्रॅक्टिस करत आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना यापूर्वी अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. त्यामध्ये समाजरत्न, समाजगौरव, महाराष्ट्र भूषण, झाशीची राणी, आदर्श वीरांगना आणि सोशल जस्टिस चॅम्पियन यासारख्या पुरस्कारांचा समावेश आहे. कार्यक्रमास प्रतिष्ठित मान्यवरांची उपस्थिती. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे, राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दशरथ चव्हाण, संजय फुलसुंदर, ॲडव्होकेट भालके यांनी विविध स्तरातून मिळाले कौतुक. या पुरस्काराने ॲडव्होकेट रचना भालके यांच्या कार्याचा सन्मान होत असल्याने राष्ट्रीय महिला बचत गट फेडरेशन, युवा शक्ती सामाजिक संघटना, सिरॉक इंडिया, महाराष्ट्र मुक्त पत्रकार महासंघ, ऑल ह्युमन राईट्स महाराष्ट्र मुक्त पत्रकार महासंघ, ऑल ह्युमन राईट्स असोसिएशन, प्रियदर्शिनी महिला फेडरेशन यासारख्या विविध संस्थांकडून त्यांचे अभिनंदन करण्यात आले. या सन्मानामुळे त्यांचा सामाजिक आणि पत्रकारितेतील कार्याचा सन्मान वाढला असून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.